Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
पंतप्रधान मोदींनी अकरा वर्ष परदेशात फिरून काय केलं? परिषदेतून भारताला डच्चू, राजू शेट्टींची टीका. नितेश राणे वारंवार मुख्यमंत्री फडणवीसांचे नाव घेऊन त्यांची प्रतिमा खराब करताय, राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या अध्यक्षांचा संताप. पक्षासाठी मी काहीही करेल, संजय राऊतांनी पक्ष फोडणार दलाला म्हणताच गिरीश महाजनांचं प्रत्युत्तर. नीलम गोऱ्हेंना फक्त केंद्रस्थानी राहायचंय, बैठकीला हांजी हांजी करणाऱ्यांना बोलावलंय, सुभाष अंधारे. काल गिरीश महाजन बोलले आणि आज सुधाकर बडगुजरांच्या तोंडातून ते शब्द बाहेर पडलेच. महिलांबाबतची धोरणं ठरवण्याची अक्कल फक्त पुणे-मुंबईच्या लोकांना आहे का? विदर्भाला प्रतिनिधित्व न मिळाल्याने नीलम गोऱ्हेंवर आगपाखड. महायुती सरकारमधील राज्यमंत्र्यांची खदखद अखेर बाहेर पडलीच, पाच महिने होऊनही अधिकार नाही, देवेंद्र फडणवीसांकडे घेतली धाव. वैष्णवीच्या मृत्यूबाबत संशय, साडी आणि पंखा एकाहत्तर किलो वजन पेलू शकतो का? पंखा, साडी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवणार. शरद पवारांना अजितदादांचा मोठा धक्का, निष्ठावंत कार्यकर्ता घड्याळ हाती घेणार. मुंडे साहेब आज असते तर ते देशाच्या राजकारणात मोठ्या भूमिकेत असते. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत कट्टर विरोधक असणाऱ्या भाजप आणि काँग्रेसने केली युती, राष्ट्रवादीचा पराभव थेट मुंबईपर्यंत चर्चा. भारत-रशिया जवळ येताच अमेरिकेचा थयथयाट, ट्रम्प यांच्या मंत्र्यांचं भारताविरुद्ध वक्तव्य. नागपुरातील या निवडणुकीत काँग्रेस-भाजप युतीच्या पॅनेलचा विजय, अजितदादांच्या राष्ट्रवादीचा पराभव. हो, मी पक्षात नाराज आहे, ठाकरे गटाच्या बड्या नेत्यांची जाहीर कबुली, लवकरच भूकंप. गोगावलेंसाठी बड्या नेत्याने लावली ताकद, पालकमंत्रीपदासाठी थेट शिफारस, पुढे काय होणार? राज ठाकरेंना धक्का, मोठा नेता पक्षावर नाराज, एका पोस्टमुळं चर्चेला उधाण. आश्रमात वेब सीरिजसारखं कांड, साध्वीवर बलात्कार, सगळेच हादरले.
एअरपोर्टवर एक बॅग उघडताच त्यात सत्तेचाळीस विषारी साप, सुरक्षा रक्षकही हादरले. वाल्मिक कराडच्या सुटकेसाठी सतरा जणांना रंगणार युक्तिवाद, उज्ज्वल निकमांची मोठी मागणी, कोर्टात नेमकं काय घडलं? पक्षासाठी मी काहीही करेल, संजय राऊतांनी पक्ष फोडणार दलाला म्हणताच गिरीश महाजनांचं प्रत्युत्तर. शिस्तभंगाच्या कारवाईबाबत राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण बदला, आता नवीन पद्धतीचा करणार वापर. आज मुंडे साहेब असते तर, गोपीनाथ मुंडेंच्या पुण्यतिथीनिमित्त पंकजा मुंडे भावूक. नो प्री-वेडिंग नो मानपान, पत्रिका नाही पाहिली तरी चालेल पण, वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर पुण्यातील ग्रामस्थांचा मोठा निर्णय. नऊ वर्षांनंतर एसटीच्या ताफ्यात नव्या बसेस, आषाढी वारीत पांडुरंगाच्या दर्शनासाठी नव्या लालपरीतून सुखद प्रवास.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.